कार्यक्रम आम्हाला मुंबईतनं आदेश आला आदेश आल्यानुसार आम्ही मागच्या महिन्यात शिंदेसाहेबांच्या समोर आमचा पक्षप्रवेश झाला व त्यांच्या पक्षप्रवेश झाल्यानंतर कालच्या आदेशानुसार आज आम्ही सदस्य नोंदणीचा कार्यक्रम घेतला व नवनवी जे प्रवेश केला त्यांचा एक मेळावा घेऊन एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला सभासद नोंदणीचा आजपासून चालू केला साधारणपणे किती सभासद नोंदणी झाली तुमची किती लोक तुम्हाला नव्याने झालेले किती लोकांनी प्रवेश आता गेल्या आम्ही जेव्हा शिंदे साहेबांच्या समोर उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला त्यावेळेस माझ्याबरोबर शेकडो कार्यकर्ते होते शाखा प्रमुख होते उपविभाग प्रमुख होते युवाचे अधिकारी होते युवाचे अध्यक्ष होते असे शेकडो कार्यकर्त्यांनी आम्ही प्रवेश केला प्रवेश केल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचा सभासद लोणीचा जो कार्यक्रम होता आज आम्ही याचा शुभारंभ केला पण गेल्या सहा महिन्यामध्ये आमचं कमीत कमी एक लाख सभासद नोंदणीचं टार्गेट आहे त्यातनं जास्तीत जास्त कोथडूम सभासद नोंदणी कशी जास्त होईल याचा मी प्रयत्न करेन आता अनु माझा जो प्रवेश झाला त्या अनुषंगाने सभासद नोंदणी सभासद नोंदणी म्हणजे आमचा हा एक पायाच आहे सभासद नोंदणी आम्ही जेवढा जास्त प्रमाणात करू त्या प्रमाणात आम्हाला या सभासद नोंदणीचा महानगरपालिकेमध्ये फायदा होईल गेल्या पंचवर्षीमध्ये आमचे वीस नगरसेवक होते पण आता आम्ही घरोघरी शिवसेना सभासद नोंदणी पोचवून यावेळेस जास्तीत कसे आमचे नगरसेवक होतील याचा आम्ही प्रयत्न करू